महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेप्रमाणे या देशामध्ये प्रत्येक नागरिकाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी ज्यावेळेस 1949ला या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वसामान्य गोरगरिबासाठी न्याय हक्काच्या जागा मागितल्या, त्यावेळेस राहील त्याचं घर आणि कसेल त्याची जमीन या उक्तीप्रमाणे काम केलेलं आहे. आणि म्हणून आजही महाराष्ट्र सरकारने जे राहतील त्यांचे घरं नियमक करण्याचा 2011ला GR काढला, परंतु औरंगाबाद कलेक्टर आदरणीय दिलीप स्वामी यांनी 17 जुलै 2025ला GR काढून ग्रामीण भागातल्या अतिक्रमित घरकुलांना आणि अतिक्रमित गायरानांना निष्कासित करण्याचा आदेश काढला. हा आदेश रद्द व्हावा. आम्ही या देशाचे नागरिक आहोत, आम्हाला मतदान करण्याचा अधिकार आहे आणि आम्ही या देशाची शासनकर्ती जमात आहोत, म्हणून हा आदेश त्यांनी रद्द करावा यासाठी आम्ही संपूर्ण वाळूज महानगर, वडगाव, तिसगाव, बजाजनगर, पंढरपूर आणि संपूर्ण ग्रामीण भागातून हा मोर्चा काढलेला आहे. या मोर्चासाठी लाखो अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत. या आमच्या मागण्या आदरणीय विभागीय आयुक्त यांनी मान्य कराव्यात एवढीच आम्ही या ठिकाणी अपेक्षा करतो. जय भीम.